नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातनं आज एक बातमी वृत्तपत्रामध्ये आली. गावठाण जमीन हक्कासाठी नेरूळ गाव उभारणार लढा. गावठाण हक्कासाठी नेरूळ गाव उभारणार लढा, अशा आशयाची बातमी मी वाचली आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. गावठाणातील घरे, गाव आणि गावठाणातील घरे अनधिकृत ठरवून ती निष्कासित करण्याची जाहिरात नुकतीच वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्याने नवीन मुंबईतील भूमिपुत्रांमध्ये संतापाची लाट पसरली असून या विरोधात तीव्र लढा उभारण्यासाठी नेरूळ गावातील ग्रामस्थांनी बुधवारी एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांचे नेते, प्रसिद्ध वक्ते राजाराम पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना राजाराम पाटील म्हणाले की सिडकोने 50 वर्ष फक्त शहराच्या विस्ताराचा व विकासाचाच विचार केला. येथील गावठाणांचाही असाच सकारात्मक विचार करणे गरजेचे आहे आणि येथील गावठाणाचा असाच सकारात्मक विचार करू येथील या गाव व गावठाणाच्या वेळोवेळी सीमांकन केले असते तर ते अनधिकृत प्रश्न निर्माण झाला नसता. नवीन मुंबईतील आगरी कोळी समाजाच्या गाव गावठाणावर बुलडोजर फिरवून मलिंदा देणाऱ्या येथील जमिनी क्लस्टर माध्यमातून बिल्डरांच्या घशात घालण्याचा डाव असल्याचा आरोप यावेळी राजाराम पाटील यांनी केलेला आहे. या ग्रामसभेत नेरूळ गावातील मूळ गावठाण व विस्तारातील गावठाणातील लोकवर्गणीतून सिटी सर्वे करणे, गाव गावठाणातील जमीन हक्क समिती स्थापन करणे व नवीन मुंबई महापालिकेच्या विकास आराखड्यात विरोधात आवश्यकतेनुसार हरकत व सूचना नोंदवणे असे बहुमताने 3 ठराव संमत करण्यात आले. गावठाण जमीन हक्क हा केवळ नेरूळ गावचाच विषय नसून संपूर्ण नवीन मुंबई भूमिपुत्रांचा विषय आहे. तसेच ठाणे, रायगड येथील आगरी कोळी कुणबी भूमिपुत्रांचा प्रश्न आहे आणि त्याविषयी जनजागृती होणे गरजेचं आहे. मुंबई भरून जमीन हक्काचा लढा आम्ही तीव्र करणार असून नवीन मुंबई महापालिकेच्या विकास आराखड्यास विरोधात आवश्यकनुसार हरकती व सूचना नोंदवण्यास असल्याचे सुतोवाच माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे यांनी केले. यावेळी अनंत म्हात्रे गुरुजी, राहुल म्हात्रे, विधितज्ञ निरंजन पाटील, गणेश भोपी, मनोज ठाकूर यांनी आपली मते मांडली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ म्हात्रे यांनी केले.
आणि अशाच प्रकारचं आंदोलन, अशाच प्रकारची भूमिका ठाणे जिल्ह्यातील गावकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी महापालिका, कल्याण महापालिका, बदलापूर कुळगाव नगर परिषद, अंबरनाथ नगर परिषद, उल्हासनगर महापालिका, रायगड परिसरातील रायगड महापालिका आदी भूमिपुत्रांनी, आगरी कोळी समाजाने अशाच प्रकारे गावठाण हक्काची चळवळ उभी करणं गरजेचं आहे. आणि नेरळ गावने एक आदर्श निर्माण केलेला आहे आणि राजाराम पाटील साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली आहे, अशाच प्रकारे सर्व ग्रामस्थांनी, आगऱ्यांनी, कोळ्यांनी भूमिका घ्यावी आणि राजाराम पाटील यांचा हात बळकट करावं. आम्ही भूमिपुत्रांना विस्थापित करण्याचं शासनाचं धोरण आहे, ते हाणून पाडावं, अशी कळकळ्याची आणि आग्रहाची विनंती या माध्यमातून मी करत आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.